कौतुक करा, सत्पात्रे दान करा. याला सत्पात्रे दान म्हणायचं. नाहीतर एका रात्रीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये उधळतात, पापाचे धणी होतात, मुंडी खाली घालून घरी येतात. रात्री मी टिंब टिंब ठिकाणी गेलो. मर्दानकडे पुरुषार्थ जोपासा, पैलवानाचा खुराक आला, त्याच्या दुधाला पैसा खर्च करा. रात्री तुम्हाला झोप चांगले लागल्याशिवाय राहणार नाही. मर्दानकडे पुरुषार्थ याच्यासाठी खर्च करा. डॉक्टर वैभव दिडवाग यांच्याकडून विनायक दिडवाग यांना पाचशे रुपयाचे बक्षीस तू नेऊन दे. वा, याला म्हणतात दानत. हेच दाना देगा देवा तुझा विसर न व्हावा. दिडवाग ओ दिडवाग वाडीचे उपसरपंच अक्षय दिडवाग यांच्याकडून विनायक दिडवागला शंभर रुपयाचं बक्षीस नेऊन दे. हो, एक नंबरचे पैलवान चला. Kiran Bhagat, Yogesh Pawar, come in the wrestling ground, come immediately, come fast. हो आला किरण, आशेचा किरण आला. टाळ्या वाजवा टाळ्या. बाप रे बाप, कशा त्या गॅस सिलेंडरच्या टाक्या दोन. वा, पट बघावे तर किरण भगतचे बघावे. महाराष्ट्राला पडलेलं देखणं स्वप्न आहे किरण भगत, आशेचा किरण आहे. इकडं घुटना डाव ठेवला, त्यातून बचाव झाला. योगेश पवार मैदानात या, चले अंदर. योगेश पवार चला अहमदनगर. हो, आज कुस्ती करायची आहे. मैदानात चालू असलेली कुस्ती. योगेश पवार चला, चला योगेशी, अहमदनगरचा पैलवान. सीझन धुमधडाक्यात चालू आहे बाबा. हो हो हो, धक्का हो धक्का बसला असेल तर धक्का बसला असेल तर सोडवायला हरकत नाही.
ए, नका सोडू त्याला, खेळू द्या.
कोण खेळतोय? कोण खेळतोय? लगा क्रिकेट खेळताना आपल्याला थोडं खर्चटलं तर टीव्हीला किती दाखवतोय जाहिरात क्रिकेट खेळताना. हा महाराष्ट्र केसरी किरण भगत चला आणि योगेश पवार अहमदनगर. आप लागलोय.